आज हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे की आपण मुंबईतील एक अतिशय ऐतिहासिक अशा या संस्थेच्या शताब्दी समारोहाची सुरुवात करतो. खरं म्हणजे सेठ गोवर्धनदास सुंदरदास वैद्यकीय महाविद्यालयाच्या उभारणीत डॉक्टर के एन बहादूरजी, सर फिरोजशाह मेहता आणि डॉक्टर जीवराज मेहता यांच्यासह अनेक तज्ज्ञांची मदत त्या काळामध्ये झाली. आणि मी ज्यावेळेस याचा इतिहास बघत होतो त्यावेळी माझ्या लक्षात आलं की हा थोडासा राष्ट्रवादाशी देखील जोडलेला आहे, कारण डॉक्टर के एम बहादूरजी लंडन विद्यापीठातून एम डीची पदवी घेऊन ज्यावेळेस परत आले त्यावेळी ते ती पदवी मिळवणारे पहिले भारतीय होते. पण भारतीय असल्यामुळे त्यांना ग्रँट मेडिकल कॉलेजमध्ये प्राध्यापकाची नोकरी त्या ठिकाणी नाकारण्यात आली आणि मग त्यांनी हा निर्णय केला की भारतीयांना सोबत घेऊन अशा प्रकारचं एक वैद्यकीय महाविद्यालय आपण उभारलं पाहिजे. दुर्दैवाने हे वैद्यकीय महाविद्यालय उभारण्याच्या आधीच डॉक्टर के एन बहादूरजी यांचा मृत्यू झाला, पण त्यानंतर मात्र त्यांचे जे सगळे सहकारी होते त्या सहकार्यांनी या ठिकाणी मेहनत करून आणि हे जे काही वैद्यकीय महाविद्यालय आहे उभारलं आणि आज त्यामुळेच आपण सगळे लोक याचा शताब्दी समारोह साजरा करतोय. मी आज या शंभर वर्षाच्या वाटचालीमध्ये या वैद्यकीय महाविद्यालय आणि इस्पितळाच्या जडणघडणीमध्ये ज्या ज्या लोकांनी कॉन्ट्रीब्यूट केला आहे, ज्या ज्या लोकांनी याच्यामध्ये स्वतःचे श्रम दिलेले आहेत, ज्या ज्या लोकांनी आपला वेळ दिलेला आहे, ज्या लोकांनी आपलं समर्पण केलं आहे, अशा सर्वांना मनापासनं धन्यवाद देतो, त्यांचे मनापासनं आभार मानतो. एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये पन्नाशी पंच्याहत्तरावी एक अतिशय मोठा पडाव असतो, पण संस्थेकरता शंभर वर्ष ही एक सिंहावलोकन करण्याची वेळ असते. शंभर वर्ष जेव्हा संस्था चालते तेव्हा निश्चितपणे त्या संस्थेतल्या कारभारामध्ये काही ना काही विशेषता असते म्हणून ती चालते. आणि म्हणून शंभराव्या वर्षी पुढच्या शंभर वर्षाचं प्लॅनिंग करायचं असतं आणि गेल्या शंभर वर्षाचं सिंहावलोकन करायचं असतं. आज हे सिंहावलोकन करताना या ठिकाणी अनेक जी चांगली कामं या हॉस्पिटलमध्ये झालेली आहे, त्याचा देखील उल्लेख करणं किंवा आपण सगळ्यांनी त्याची आठवण ठेवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. खरं तर एक उल्लेख केला पाहिजे तो म्हणजे ज्या प्रकारे अरुणा शानबाग यांची एक्केचाळीस वर्ष आस्थेने या ठिकाणी त्या व्हेजिटेटिव्ह स्टेजमध्ये असताना देखील सेवा शुश्रूषा करण्यात आली, त्यातनं के एम हा एक परिवार आहे आणि त्या परिवारामध्ये कशा प्रकारे एक्केचाळीस वर्ष परिवारातल्या एखाद्या घटकाची काळजी घेतली जाऊ शकते हे आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी डॉक्टर रवी बापट यांनी ward number five K M हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि एक प्रकारे निष्ठेने काम करणाऱ्या डॉक्टरचं आत्मकथन हे आपल्याला त्यामध्ये पाहायला मिळतं. अनेक इतिहासांशी जुडलेली ही वास्तू आहे, ही संस्था आहे आणि निश्चितपणे मला विश्वास आहे की आजच्या या शताब्दी समारोहाच्या सुरुवातीनंतर पुढच्या काळामध्ये अधिक चांगल्या प्रकारे ही संस्था काम करू शकेल.